नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर मंडळी, आता सकाळी सकाळी तुमका आधी सगळ्यात आधी गुड मॉर्निंग. इकडे तुम्ही बघू शकतास, घावणे आणि चहा नाश्त्यासाठी बनवलेले आहेत. तर मंडळी, आज आमच्या वाडीमध्ये ब्राह्मणदेवाच्या मंदिरामध्ये आज दरवर्षाप्रमाणे याही वर्षी सत्यनारायणाची महापूजा संध्याकाळी आणि महाप्रसाद वगैरे ह्यो संध्याकाळीचा. पण आता जरा गडबड आहे, कारण मखर वगैरे बांधूचा, सगळे पोरगे वगैरे आता येतील. तर मी इथे आता चहा आणि घावणे वगैरे खाऊन मी पण आता वर जाणार आहे मंदिरामध्ये. तर बघूया आजच्या दिवसामध्ये काय काय तुमका दाखवूक भेटतात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मंडळी शेअर करा. व्हिडिओ तुम्ही बघता, सगळा करतास, चांगल्या प्रकारे सपोर्ट करतास, पण थोडेसे लाईक आणि कमेंट्स थोडेसे कमी पडतात. तर ते तुमच्याकडनं, ते काय फ्रीमध्ये, तुमका काय जास्त काय मोठंशी म्हणजे वजन असं घेऊचं नाही आहे. ते लाईक वगैरे तुम्ही नुसतं दाबूचा आणि कमेंट काही आवडली तर कमेंट मात्र नक्की करा. आम्ही आता वरती जातोय मी ब्राह्मणदेव मंदिराकडे.
मित्र बघ इथून पाणी भरतोय.
कुठून?
त्याच्या खळ्यात शंकरने इकडनं कोणी आहे. अरे 2 वर्ष झालंय पाणी.
तू आता चाललाय कुठे पण?
अरे दुकानावर जातो.
Morning walk.
Morning walk नाही, अरे ते आत्ता बोलतो साखर, संध्याकाळी त्याला चहा लागेल तर साखर नाही. अर्धा किलो आणतो उद्या आपला बाजारात.
शुक्रवार आहे.
हा.
शुक्रवार आहे उद्या.
हा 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 नाही, त्याला संकेतशीने घोळ केला तर आपली उद्याची पार्टी.
संकेष्टी म्हणजे बाजारासाठी शुक्रवार आहे असं म्हणतोय. हा.
अरे खातात एकदा, आठवड्याचा बाजार आहे, काय करणार का? हा ना.
आठवड्यातून एकदा खावं लागतं.
बाहेर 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 खाणार.
चल.
पडू हा, चल.
इकडे संदीपचं म्हणजे दीपक दादाचं घर हा. बाकी सकाळचं व्ह्यू बघा, मस्त अगदी कोकणातला. हे आपले केदार मोणकर.
काय सांग बोललो ना ते बापू.
हा.
काय म्हणला? आपल्या कमी माहिती आहे. बोललो ना.
तू जात?
हो, त्याका घेऊन जातो.
आमचो केदार हा खूप गुणी मुलगा, कुठलाही काम सांगत. आंघोळ केला? चला मग. मी तरी जाऊन काय करू एकटो? मी जाऊन एकटोच आहे, काय करू? चाय पिलंय आता, चाय आणि घावणे. हे आपले ढवळे साहेब आहेत, मुंबईवरून आले. हा व्यायाम बरोबर सकाळचो.
मुंबईत उठाची एवढी गरज लागत नसत, पण गावा गेल्यावर लागता गरज.
पाणी नाही येणार.
पाणी आता सध्या मे महिन्यात जरा सगळीकडेच थोडासा इशू.
काय नाही, हे तिकडे आणले ते पक्क्या कोणी शंकर नाही जोडून दिले तिकडे.
हा.
ते डायरेक्ट आहे.
आम्ही आता इलो केळीचे मोने तोडू भागव्यांच्या घरी. हे बघा, हे आपले काका, यांच्या घरी आम्ही आता केळीचे मोने तोडू गेलो. बघूया आता चांगले चांगले थोडेसे.
तोड आणि काप वरना कापून टाकते पानं.
कशा हायतो का हायतो नको दीप पाना बघ, ही बघ सगळी एक साईड पुरी ह्या झालेली आहे.
इकडं
ह्यो ह्यो कापी. सत्यनारायणाच्या पूजेसाठी जे काय केळीचे मोने लागणार ते श्री विनायक भागवे यांच्या पुरस्कृत झाले.
लागत.
हा?
हो, आणि त्यांनी सांगितले लागाल तेवढे तोडा.
लाग. हो. तर अशा प्रकारे आमचे चारही मोने तोडून झालेले आहेत. इकडे दादा इनो असा दोन घेतल्यानं, दादाने एक, मी एक घेतलंय. आता आम्ही जातो ब्राह्मण देवाच्या मंदिराकडे. परत एका लागणारो करांडो लागतो सोपा लाव, तो बघूया आता कुठे गावता तो. आता सध्या काय झाला, वांढरांमुळे केळी भेटणं थोडा मुश्किल झाला वरच्या भागात. इकडे काय जास्त येणत नाही आतमध्ये असल्यामुळे. आम्ही आता इलो मंदिरामध्ये. इकडे घड वगैरे ठेवलो, घड नाही मोने ठेवलो केळीचे. मंदिरामध्ये इलो, सगळं धुवून वगैरे ठेवलेला आणि इकडे तुम्ही दर्शन घेऊ शकतास. ते दादा हे आता सगळं जरा थोडासा खराब झाला गाभाऱ्याचा भाग. ते आता बघू कधी काय काम करूचा म्हणतं. ह्यो सभागृह समोरचो बांधलेलो हा. चला आम्ही आता काय करतो, आम्ही काठी आणतो जरा, आणि कारण ती काठी लावची लागतली, नाही तर काय थोडासा हे डळमळीत होता, आता तोल राहत नाही. येतोय थांबा. तर आम्ही आता इलो भाऊच्या घरी, शंकर भाऊच्या घरी. इकडे जे करंडो हा केळी तोडलेली होती, घड तोडलेले होतो, तो करंडो तोडतो.
थोडीशी जागा अपुरी असल्यामुळे पहिलं आधी तोडून घेतो आम्ही.
ह्याच्यावर त्याच्यावर नाटक.
आवाज येऊ गो तडे पवारवाडी, बागवाडी सगळं.
आला काय?
हा, पोरांकडे जास्त आवाज करू नको. हा.
संध्याकाळी पोरांचे टाइम पीस ठेवा.
काय कर मग त्यांचं काय. तर इकडे बघा, मंडप मेस्त्रींची माणसं आहोत दोन आहो, ही बघा.
हे खाली हा तो म्हातारो हा.
<laughs> वरचो हा तो तरणो हा.
वरचो तर ना त्याचा लगीन करूचा. ते खंय पोरगे असला तर सांगा आमका, खंय पोरगे असला तर.
हा.
का वय जास्त नाही हा, बरं बारा दारू बिरू बाकी पैसे काय नाही. मी करून खातो तो ते आता काय चालू असतं. ओके.
करणे बांधता करणे.
तो करणे बांधता तो.
आपले केळी मोने मापात कापून घेतले होते, चौरंगा सोपा काढता. इकडे आपले सगळी मुंबईची मंडळी इली आहेत. बागवे ते भडके आणू गयो होते रे त्या दिवशी याचे फडके रे ते पायपुसणी दोन आणू गयो होते. इकडे मकराचं काम चालू आहे इथे. मुंबईवरून खास मकर बांधण्यासाठी मुंबईवरून माणसं इली आहेत. दीपक दादा आणि आता इकडे ढवळे साहेब आहेत. आमचो गावचो मंडप बांधकाम करणारे मंडपचे वगैरे माणसं सगळे आम्ही स्पेशल मागवलेली आहेत.
आना दिसता नाही, आना दिसता.
हा, हो बाय. सांगितलं काय कामाचे नाही तिकडे काय करू दाखव काय नुसते.
जरा
साधूचं मकर म्हणजे बाकी पण आम्ही बांधतो, पण ते तेवढं वेळ आणि थोडासा बांधणारी माणसं कमी पडतात. बाकी वेगळा काय करूचा झाला तर त्याच्यामुळे थोडासा असा
पाणी घ्या.
हा.
हे संतोष घेतलं? हा. काय हो? हे दीपक, पाणी घे.
भांडी घासायला आम्ही
तेली परिवार यांना बोलवलंय.
माणसं आणली. अरे तू खय खय पोचत तुका माहिती आहे काय कोण कोण बघता तुका आता? हा, विचार केलं काय तू?
अरे माका खंय बघले ना, खंय दिसले ना तरी हळू जेवण करणार.
अरे मग म्हणजे बघ ना खय खय पोचलो तो.
बरं, वाईट तर काय पोचवणार नाही ना, चांगलाच देतो ना. मग वाईट पोचवला तर मग ना.
ओंडे भरूक टाकले तर म्हणता सरपंच ओंडे भरूक जा.
हा, हे आपले खजिनदार ना, मुंबई मंडळाचे खजिनदार आले आहेत. हा, यांचा ब्राह्मण देवाकडे एकच प्रार्थना, काय त्या घर भराने आणि दार होता ते असंच म्हणतात ना, ती म्हण आहे ना.
होय.
हा.
मंडळात बरकती होते.
घर भराने दार होता ते.
पूजा घे. पूजा करून घे. कुणी नाही पूजल्या ना.
थोडंसं काम राहिलं. दीपक काका इथे पूर्णपणे एकदम व्यवस्थित. हे पण मस्त वाटतं आता, असं लांबसून बरं वाटतं.
आमच्या घराकडे नाही सिंगल पाट आणून गोल बांधून घ्यावा.
ऐतो काय पाट?
तो सांगतोय बांधून घ्यावा.
बत्ती रवाची नाही. आणि खांबांका वाईट सोय येत नाही.
आता पाणी घालवाय.
आता हडे कोण लावताला तरी लावलं तसा.
घडी नाही उभं लावता तू.
अशा प्रकारे आपला जो पूजेचा मखर तो रेडी झालेलो आहे.
ए, ती भांडीचा असा काय अर्धा
बघू शकता तुम्ही, साधंसंच केलं पण मस्त वाटतं.
भावा भाव विचारा, भावान ठेवले ना थोडी अडे जा.
बघू शकता तुम्ही, पूजेची मांडणी वगैरे चालू आहे. इकडे काजूगर बघूया, टेस्ट चांगले आहेत का आधी बघूचे लागतात प्रसादासाठी. त्या काकांची मांडणी चालू आहे पूजेची.
हो, बोला.
इथे पूजा करून नंतर मग इकडे सुरुवात करू.
हा, चालेल.
इथे कुंडीला हार घालायचे.
होय. हार म्हणजे त्या तिथे मूर्तीकडे पूजा करून घ्यायची ना?
हा.
तिथे काय दिवाबत्ती वगैरे सगळं आहे?
लावलेली आहे.
आहे ना? बरं. पण यांच्या पूजेला बसणार त्यांच्या.
आता आम्ही आलो ब्राह्मण मंदिरामध्ये. पूजा वगैरे इकडे सगळी संपन्न झालेली आहे. हो, इकडे पूजा वगैरे सगळं संपन्न झालेलं आहे. सगळी पूजा वगैरे आटोपलेली आहे आणि आता आपली सगळे वाडीतील मंडळी, हे आपली चौकडी आणि हे आपले तरुण मंडळी सगळी, पाहुणे वगैरे सगळे आहेत त्याच्यात. आणि इकडे आपला हा क्रियांश. आता आरती चालू होईल. तिकडे जेवणाचा कार्यक्रम झालेला आहे, जेवण वगैरे तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही. त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविण त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव.
यांच्या हस्ते तिचा सत्कार करण्यात येत आहे. कुमारी प्रतीक्षा भरत पवार हिने यांच्या प्रतीक्षा भरत पवार.
माझं
एकदा जोरदार टाळ्या.
एक गोटल्या फुट मार, थैसून मार. उठ उठ जरा, तूच मार जरी. अरे उठान मार थैसून.
ठिकाणी प्रतीक्षा भरत पवार यांचा सत्कार होतोय. दहावीमध्ये 91% मार्क घेऊन पास झाले. अतिशय सुंदर असं
कोण कोण आहे?
जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. कुमारी सानिका सुभाष मोंडकर 84% मार्क आहेत, तिचा पण या ठिकाणी सत्कार होतो. उपाध्यक्ष रामचंद्र बागवे यांच्या हस्ते तिचा सत्कार होतोय. सानिका सुभाष मोंडकर, जोरदार टाळ्या तिच्यासाठी.
येऊन दे.
त्यानंतर स्वप्नील सूर्यकांत मेस्त्री. 63% अतिशय सुंदर असे मार्क मिळाले त्याला पण मुंबई मंडळाचे सल्लागार
कोण कोण आहे?
यांच्या वतीने त्याचा सत्कार होतो. एकदा जोरदार टाळ्या
मॅचची सोय झाली होती.
माझ्याकडे नको. माझ्याकडे बघू नको.
आता या ठिकाणी महत्वाचा सत्कार प्रणव प्रशांत मोंडकर, जोरदार टाळ्या एकदा. नाही, तो 11वीचं
11वीच्या पूजा
जातो यमुनेच्या काठी, आहे तुमच्या पाठी. जातो यमुनेच्या काठी, आहे तुमच्या पाठी, रोज अडवितो तुझी वाट.
तिथेच बस. हे आमच्या गावचे व्हिडिओग्राफर आहेत बघा, बघू शकता तुम्ही किती चांगल्या प्रकारे व्हिडिओ शूटिंग काढता येते. बघा बघा. नमस्कार हो.
इकडे जेवणाचे इले इले जेवणाची पंक्ती बसल्यात. एक दोन पंक्ती वक्त उठान गेले. सगळी आपल्या गावची वाडीतली महिला मंडळी.
अमृता.